नमस्कार मंडळी, आता आपण आहोत सप्तहिंद केसरी बकाबाईच्या गोट्यावरती. खऱ्या अर्थानं 2 दिवस पेडगावचं मैदान झालं. पेडगावच्या मैदानामध्ये सलग 2 दिवस आपला सर्वांचा महाराष्ट्राचा लाडका सप्तहिंद केसरी बकासुर दोन्ही दिवस जवळपास 2000 गाड्या होत्या. 2000 गाड्यामध्ये पळून दोन्ही दिवस 24 तासामध्ये डबल हिंद केसरी झालेला. आज गोट्यावरती आलेलो आहे. सकाळी आल्यानंतर बकासुरची मिरवणूक होती. मिरवणूक झाल्यानंतर आता सगळी मंडळी गोट्यावर आलेली आहे. तर आज आपल्या समावेत बकासुरचे मालक मोहिल शेठ, त्यांचे मामा आणि वैभव शेठ आणि सर्व मित्र परिवार आज इथं उपस्थित आहे. तर थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. नक्की बकासुरचं नियोजन कसं असतं गोट्यावरती, हिंद केसरी झाल्यानंतर काय वाटतंय या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. वैभव शेठ नमस्कार.
नमस्कार.
सर्वात प्रथम सप्तहिंद केसरी बकासुरचं अभिनंदन करतो, कारण 2 दिवस पेडगावचं हिंद केसरी मैदान होतं.
हो,
24 तासामध्ये हिंद केसरीचा डबल मान मिळवून दिलेला आहे. तर काय सांगसान त्याबद्दल?
नाही, आनंद आहे ना. बैल म्हणजे नाही का, आपण म्हणजे वाटलं नव्हतं आपण की म्हणजे पेडगावचे ट्रिपल हिंद केसरीचा आपल्याला मान भेटेल आणि तो बैलाने आपल्याला 2 दिवसात करून दाखवलं. सलग 2 दिवस पळून 2000 गाड्यांमध्ये दोन्ही वेळेस एक एक नंबर केला. आनंद आहे.
नियोजन कसं होतं पेडगावकरांचं?
नियोजन सुनील मोरेंत म्हणजे नाही का असं नियोजन होतं की त्यांचं पेडगावचं रेकॉर्ड पेडगावच मोडतं. मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी म्हणजे बैलगाडा मालकांनी पण सहकार्य केलं. लवकर लवकर गट खाली गेले. 4ला तर दोन्ही सेमी 4लाच झालत्या. काल थोडे निसर्गाने 7 हे नाही दिली, पण 7 वाजता 6:30 6 वाजता फायनल झाली. निसर्गाने डायरेक्ट साथ दिली, त्यामुळं फायनल मध्ये एक नंबर केला.
पहिल्या दिवशी जी शर्यत होती तिथं लखन आणि बकासुर, तर नियोजन कसं होतं लखन बकासुरचं?
लखनचं आणि बकासुरचं नियोजन बऱ्याच फॅन फॅमिलीची इच्छा होती, म्हणजे पूर्ण महाराष्ट्राची इच्छा होती की संभाजीनगरचा लखन की जवळजवळ 8 मैदानात एक नंबर केला त्याने इथं. आणि तो बैल डावीचा लागला, बकासुरला सध्या बैल नव्हता. तर म्हणजे प्रत्येक टाइम फॅन फॅमिली फोन करून सांगत होते लखन आणि बकासुरचा पायरा करा. मग आपले दैवत शेठ रणजित बनसोडे सर आणि आमचे भाऊ मोठे संतोष साळुंके या तिघांनी तो योग जुळून आणला. गाडी तिन्ही फेरे चांगली पळाली आणि गाडीने 1000 गाडीमध्ये एक नंबर केला.
मग दुसऱ्या दिवशी आदतचं मैदान होतं, ते नियोजन कसं काय झालं दुसऱ्या दिवशी सगळं?
आपण म्हणजे भावाने शब्द दिलता एक्काच्या मालकाला अमित शेठ बाडाळे, त्यांना शब्द दिलता की जर बाकीने एक नंबर केला तर आपण बघू बैल कसा, म्हणजे नाही का बैल फ्रेश असन तर आपण पळू. आणि त्यांनी एक सांगितलं होतं मामाला की मामा बैल पळला तर बकासुर संघच पळन, नाही तर मी आता त्यांनी 10 लाख रुपयाला 10 लाखाला काहीतरी खरेदी केली त्यांनी, विक्रमी खरेदी झाली ती. आणि तो म्हणले की मामा मी एवढा बैल माग घेतलाय आणि वासरू पळतंय, तर मला बकासुर नाही भेटला तर मी बैल पळवणार नाही. तर मग आपल्यालाच कसं तरी वाटलं, पण बैल फ्रेश होता. आपण फायनल झाली पहिल्या दिवशीची ओपनची, बैल फ्रेश होता, त्याच्यामुळे मग आपण नियोजन लावलं.
आणि दुसऱ्या दिवशी मैदानामध्ये पाऊस पण आलता फायनलच्या आधी थोडा.
हा, एक अर्धा एक तास पाऊस चालू आला, पण नंतर ऊन पडलं डायरेक्ट, म्हणजे 6 वाजता तर अंधार व्हायला चालू होतो. पण त्या दिवशी निसर्गाच्याच मनात होतं की बकासुरने एक नंबर करावा, त्याच्यामुळे ऊन पडलं होतं डायरेक्ट, त्यामुळे थोडीशी फाटी. आणि मोरे सरकारांचा एक अनुभव की त्या फाटीला किती पाऊस झाला तरी तिथली फायनल ही झाल्याशिवाय राहत नाही.
आणि सोशल मीडियावरती ज्यावेळेस फायनल झाली सगळीकडे सोशल मीडिया सगळीकडे बकासुरचेच व्हिडिओ फोटो व्हायरल झाले, तर त्याबद्दल काय सांगसाल तुम्ही आज?
हो. नाही, मला नाही का जे ते बघा ते इंस्टाला म्हणा, व्हॉट्सअपला बघा, फेसबुक वगैरे सगळ्यांचे स्टेटस तेच होते, पब्लिक होतं त्या अक्षरशः म्हणजे देव म्हणून समजले त्याला. आता सगळ्यांची म्हणजे नाही का जे ते पायच पडतोय डायरेक्ट त्याच्या, म्हणजे असं इतिहासामध्ये आधी झालं असं का नाही माहित नाही मला, पण आता बंदी उठल्यापासून की सलग 2 दिवस पळून 1000 गाड्यांमध्ये की एक नंबर करायचं ही सोपी गोष्ट नाही.
बरोबर आहे, कारण हिंदकेसरी होणं जोक नाही, कारण 2 दिवस आणि ते पण त्या मैदानामध्ये डबल हिंदकेसरी.
हो,
कारण एखाद्या गाडा मालकाला जर हिंदकेसरी जर व्हायचं असेल तर किती कष्ट घ्यावे लागतात त्यामागे.
लोकांच्या पिढ्यान पिढ्या गेल्या, पेडगाव, कोरेगाव, पुसेगाव यांच्या एक नंबर करायला एकदा इच्छा असायची, पण आमच्या बैलाची म्हणजे आमच्या बैलाने आम्हाला 9 वेळा हिंद केसरी ते पण एक नंबर करून, आणि ते बी पहिलेच म्हणजे नाही का नादात आम्ही 4-5 वर्ष झाले आलोय, मग आमच्या भावाला नाद होता आणि आम्ही जेव्हापासून बकासुरा 3 वर्षात, आम्ही 2 वर्षातच 9 वेळा हिंद केसरी झालो.
आता सकाळ धरणं जी बकासुर आज सुसगावमध्ये आला, जंगी मिरवणूक काढली, असंख्य लोक होते, तर काय सांगसान त्याबद्दल?
नाही, मिरवणुकीचा बॅनर पडल्या पडल्याच अख्खे आमचे मुळशी तालुका म्हणा, मावळ तालुका म्हणा, सगळे लोक म्हणजे नाही का त्याचे जेवढे प्रेम करतात सगळे एकत्र आले. त्यांनी म्हणजे नाही का त्यांचा बैल आहे समजून त्यांनी आपल्याला हे केलं नाही का, म्हणजे फोटो काढले, डान्स वगैरे, आनंद वाटला सगळं बघून.
आणि आता कसं आहे येणारं नियोजन तुमचं कसं असणार आहे आता?
येणारं नियोजन आता बघू, 26 तारखेला राहुल बाईला बैल दिलेला आहे मथुरला, महाराष्ट्राची ती पण इच्छा आमचे मित्र रणजित शेठ बनसोडे, आमचे भाऊ दैवत शेठ यांनी हे जुळून आणला आणि ती गाडी आपली पळणार लवकरात लवकर.
असंख्य जे बकासुर प्रेमी परत मथुर प्रेमी होते, खरंच एक इच्छा होती की ही जोडी एकत्र यावा आणि पळावा.
बरीच दिवसाची इच्छा होती की आधी पडली असती गाडी, पण दादांच्या मागे थोडा प्रॉब्लेम चालू होता, त्याच्यामुळे थोडी ही जोडी लांबत गेली. पण आता दादा म्हणले की काही झालं तरी ही गाडी पळवायची. त्या दिवशी दादांनी म्हणजे नाही का एक प्रेम त्याच्यावरच व्यक्त केलं. त्या दिवशी मुंबईमध्ये 2 तारखेला बिनजोड हारून आलता, 2 बिनजोड हारून आलता, पण त्याच्या दुसऱ्या दिवशी 3 तारखेला भोरमध्ये कडनी पळून 1 नंबर केलता. म्हणजे त्या 10 दिवसाच्या आतमध्ये त्याचे 4 1 नंबर होते.
4 1 नंबर. हो. आणि आता बिनजोडचं कसं नियोजन राहणार आहे आता इथून पुढे?
तर बिनजोडला शक्यतो बैल आता थोडा कमीच दिसल, पळला तरी आपला मैदान नसल तर कमी दिसल, मैदान नसल तर बिनजोड होणार.
अजून एक इच्छा आहे प्रेक्षकांची की सर्जा आणि बकासुर ही जोडी परत मैदानात पाहायला भेटेल.
नाही ना, कारण विषय काय झाला, आपली इच्छा होती पळायची, कारण ही गाडी अपराजित आहे, या गाडीने कधी मार नाही घालला. पण आज आमच्यासाठी, त्याच्या फॅन फॅमिलीसाठी हा बैल आम्ही देव म्हणून समजतो. आणि रणजित सरांनी बाईट दिली यांनी निंबाळकरनी की आमचीच इच्छा नाही राहिलेली, ते शब्द लय मनाला लागलेत, त्याच्यामुळे सर्जन बकासूरचा पायरा कधीच होणे नाही. कारण त्यांचीच आपल्या देवासंग इच्छा नसेल पळायची तर मग आपण पळून पण हारच होणार आपली, असं वाटतं आम्हाला.
बैलगाडा क्षेत्रामधील कोहिनुर हिरा म्हणून ओळखलं जाते आज बकासूरला.
कालच माईक हा समालोचकांनी नाही का आणि फॅन फॅमिलीने त्याचं कोहिनूर रस टाकले सगळीकडे, आणि हायच आता काही कमवलं त्याच्या जीवावरती.
आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका स्वर्गीय सप्तहिंद केसरी मन्याबाईचं ज्यावेळेस दर्शन करायला आले होते, मन्याबाईचं दर्शन केल्यानंतर न जाईन त्या मैदानामध्ये गुलालाचा मानकरी आहे एक नंबरचा.
हा मन्याबाईचं दर्शन करून आलो, त्या दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी 1 नंबर केलता. त्याच्यानंतर जे रुटीन चालू आलं असं फक्त एकच मैदान मार खाल्ला भाळवणीचं, नाही तर मला नाही वाटत की कुठं बैलांनी तेव्हा बसून मार खाल्ला, म्हणजे आठवत नाही, म्हणजे खाल्लाच नाही.
आणि अखंड जे चार बैलातले जे बैलगाडा प्रेमी त्यांची एक इच्छा आहे की लवकरात लवकर बकासुर आपल्या चार बैलात यावा आणि जे नाना जवळेकर आहे त्यांचा जो आता चिमण्या पळतोय एखादा घाट तिथं झुपावा अशी एक इच्छा आहे. एकदा एखादा फेरा काढा.
आपण तसे रिस्क घेतले घ्यायला काय नाही, बैल घाटात आहे ना, काय करतो माहित नाही अजून. जर नाही पळला तर मग ते उगाच त्यांची फॅन फॅमिली नाराज होणार की बैल नाही पळत, चार बैलात कशाला नेणार. त्याच्यामुळं पण आपण नानांना शब्द दिलाय की फक्त ज्या दिवशी म्हणजे नाही का घाटाचा एक नियम आहे, तुमचं पब्लिक वरती बितडाव असतं, ते पब्लिक आपल्याला खाली आणायला लागेल, बैलाला कडेने लावायला लागेल, तेव्हाच बैल घाटात पळू शकतो.
नमस्कार.
आता अखंड महाराष्ट्राचा कोहिनुर हिरा सप्तहिंद केसरी बकासुर आता पेडगावच्या मैदानामध्ये डबल हिंद केसरी झालेला आहे आणि तुम्ही पण मैदानात होते, तर काय सांगसान आज?
नाही, ते बकासुर बद्दल आता बोलायला काय शिल्लक राहिलेलंच नाही. म्हणजे बकासूर त्यानं काय बोलायचं ठेवलंच नाही. ज्या लोकांच्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षेपेक्षा जास्त काय त्यानं मिळवून दिले मालकासाठी.
आता जाईन त्या मैदानामध्ये तुम्ही असतातच, कसं वाटतंय बैलाचा स्वभाव वगैरे?
असत.
तुम्ही पळ वगैरे
नाही, लय बैल बघितली पण असा बैल नाही बघितला महाराष्ट्रानं, अख्ख्या देशानं म्हणा, की असा बैल नाही बघितला कोणी. सलग 2 दिवस पळून एक नंबर करणार, ते बी 1-1 हजार गाडीत, एवढी सोपी गोष्ट नाही.
आणि चाहता वर्ग वाढत चाललेला आहे आज.
ते आता म्हणजे मला नाही वाटत आता त्याला कोण विरोधक असेल म्हणजे सध्या तर. आणि जे विरोधक असेल त्याला मला नाही वाटत त्याला बैलगाडीतलं काही कळत असेल म्हणून. ज्याला काही कळत नसेल तीच फक्त विरोधक असेल, ज्याला कळतं ती म्हणजे विरोधक सुद्धा त्याचा फॅन झालेत.
बरोबर. आणि आता नियोजन तुम्ही केलेलं आहे बकासुर आणि मथुरचं, खऱ्या अर्थानं
नाही, ते बापूंना केलंय आणि मामांना.
बापू नाही मामा, काय सांगता आज?
काय नाही, अख्ख्या महाराष्ट्राची एक इच्छा आहे. म्हणजे आजपर्यंत बैलगाडा क्षेत्रात एक संभ्रम एक होता की बकासुर आणि मथुर प्रतिस्पर्धी आहेत म्हणून, पण खेळ हा तासाच्या आतमध्ये असतो, बाहेर सगळे मित्र आहेत आणि असं काय नाही कोण म्हणजे प्रतिस्पर्धी कोण नाही, खेळ हा खेळा ठिकाणी पाहिजे. म्हणून आम्ही दोन्ही बैल येत्या 26 तारखेला आपण एकत्र आणतोय. म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राची इच्छा आहे ते आपण पूर्ण करणार. माझी बी तेवढीच एक इच्छा आहे की दोन्ही बैल एकत्र पळावी. त्या दिवशी दोन्ही बैल पळतील त्या दिवशी माझ्या मनात एक सार्थक होणार आहे. म्हणून एक ही दोन्ही बैल आपण एकत्र 26 तारखेला आणतोय.
मोहिल शेठ नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
सर्वात प्रथम अभिनंदन तुमचं, कारण डबल हिंद केसरी आपला लाडका, महाराष्ट्राचा लाडका, मावळ मुळशीचा लाडका आणि पुणे जिल्ह्याचा पण लाडका सप्तहिंद केसरी बकासुर,
महाराष्ट्राचाच लाडका आहे तो डायरेक्ट.
महाराष्ट्राचा तर आहेच लाडका. काय सांगसान आज त्याबद्दल?
त्याबद्दल काय बोलायला शब्दच नाही, सगळं सांगितलेलं आहे.
खऱ्या अर्थानं आज सकाळ पण मिरवणूक पण काढली होती. आज बघितलं तर आज सगळा गुलाल भंडार, डीजे पुढे भरपूर पब्लिक पण नाचत होते.
हो. हो,
आज मावळ मुळशीतले खूप फॅन फॉलोअर्स आले होते.
सगळे आले होते.
आज गावकरी मंडळी पण खऱ्या अर्थानं पाहायला भेटली गावात.
हो, नाही, खूप आनंद वाटला.
काय सांगसान त्याबद्दल?
घरातले, गावातले, परत महाराष्ट्रातले सगळे फॅन त्याच्या मिरवणुकीला आले, ते बघून खूप आनंद वाटला.
आणि आज खऱ्या अर्थानं सांगायचं मोहिल शेठ हे नाव कुणामुळे झालं?
बकासुरमुळे झालंय, महाराष्ट्राला माहिती.
त्याबद्दल काय सांगसान आज?
नाही, त्याने आपल्याला कमवून दिलं. आपली बारीकपणापासूनची इच्छा होती आणि ती बकासुरने पूर्ण केली.
बकासुर कोण काय इच्छा आहे आपल्या अजून?
बकासुर पण आता काहीच इच्छा नाही.
आता बक्षीस रूप किती हे झालं असेल तुमचं बकासुरचं एक?
नाही सांगता नाही ना एवढं झालं, आपण कधी जास्त ठेवलंच नाही एवढं डोक्यात. आपण फक्त बैलाच्या नावासाठी पळवलं.
आता चालू सीझन जवळपास आता पावसाळा आलाय, संपतच आलाय जवळपास, तर चालू सीझन कसा गेला आता बकासुरचा प्रवास कसा झालाय?
चांगला आला. आता काय बकासुर पावसामुळे काही मैदान कॅन्सल झाली, त्यामुळं बैल बसून होता मध्ये, पण परत बैल रुटीनला लागला. बैलाला गॅप चालत नाही जास्त. काही लोक नावं ठेवतात की बैल तुम्ही पैशासाठी पळवता, मॅसेज बिसेज करता, पण बैलासाठी आम्ही काय केलं हे आम्हालाच माहिती. आणि बैल आम्ही पैशासाठी पळवला असता तर बैल आमच्या पळलाच नसता आणि एका दोन दिवसात सलग एक नंबर केला नसता.
बरोबर आहे, कारण 2000 गाड्यामधनं डबल हिंद केसरी ते पण 24 तासामध्ये झाले.
जे पैशासाठी पळवतात ते गटाला मार खाऊन घरी जातात.
बरोबर आहे, ते तुम्ही जे बोलताय ते खरं आहे. आता पुढचं नियोजन तुमचं कसं राहणार आहे?
26 तारखेला बैल पळणार आहे. आता लय लोक बोलत होती बैल डावीने पळू शकत नाही, पण आता दोन मैदानं झालं, बैल तिन्ही फेऱ्या डावीने पळून दाखवला. पेडगावच्या पहिल्या मैदानाला उजवीने तिन्ही फेऱ्याने एक नंबर केला आणि दुसऱ्या दिवशी डावीने तिन्ही फेऱ्या एक नंबर केला. सगळे बोलत होते बैल डावीने पळू शकत नाही, सगळे बोलायची एकच बैल फेरा डावीने काढतात, पण सोनेरी केसरीला फाजीला आणि बकासुरने तिन्ही फेरं बैल डावीने पळून एक नंबर 3 नंबर केला आणि काल तिन्ही फेरं डावीने पळून एक नंबर केला. हे सिद्ध करून दाखवलं की बैल दोन्ही खांदी पळू शकतो, आतून बाहेरून कुठून बी लागू दे.
दोन्ही
काल पब्लिकने सेमी काढला,
पब्लिकला सेमी लागलेला होता आणि एक नंबर.
एक नंबर तासावर गाडी होती, पब्लिकने सेमी काढला. त्यामुळे पेडगावकरांचं नियोजन एक नंबर होतं.
नियोजन कसं होतं पेडगावकरांचं?
असं मैदान होणं काळाची गरज आहे. सगळ्यांनी अशी मैदान घेतली पाहिजे रिक्सर की उजाडात फायनल झाली पाहिजे.
आणि आता बकासुरची जी पायदास आहे आपला त्रिशूल, तर मैदानात कधी दिसन परत आता?
त्रिशूळ बी बघू लवकरच दिसन,
त्याचा फेरा वगैरे काढला का तुम्ही?
त्याचा फेरा काढलाय ना.
नियोजन चांगलं असतं त्याचं.
हो.
मामा नमस्कार.
नमस्कार.
खऱ्या अर्थानं 2 दिवस आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासुर येत्या 24 तासामध्ये डबल हिंद केसरी झालेला आहे. नियोजन सगळं तुम्ही करताय, कसं होतं नियोजन पेडगावकरांचं, कसं होतं सांगा थोडं?
नाही, पेडगाव सुनील मोरे नियोजन सुनील मोरे सारखं कोणी हिंद केसरी मैदान घेऊ शकत नाही आणि ते रिस्क सर पळून बकासुर सारखं कोणाच्या इच्छाच करू शकत नाही.
कारण असं मैदान पहिल्यांदा पाहायला भेटलंय, कारण एवढे फास्ट गट चालले होते की बोलताच नाही. कारण आम्ही लाईव्हच बघत होतो, लाईव्ह मध्ये लय पटपट गटूर करत होते आणि नियोजन लय लवकर झालं, कारण 1000 गाड्या.
हो. नाही, आम्ही live मध्येच बघत होतो घरून, पण सुनील सरांसारखं नियोजन कुणीच करू शकत नाही महाराष्ट्रात.
नियोजन येत्या 26 तारखेला आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासुर आणि मथुर 1001, तर हे नियोजन झालेलं आहे. तर कसं होतं नियोजन?
नाही, मी त्यांना फोन केला होता, एक रणजित सर होते आमच्या नगर आणि वैभव होता. मोहिलला तर माहितीच नाही फोन केलेला. आम्ही फोन केला आणि ते म्हणले पळू काय, म्हणजे 30 तारखेला पळणार होतो, पण 26 तारखेचं मैदान आले म्हणून 26 तारखेला आमचं 100% आम्ही पळणार एकत्र.
नियोजन खरंच चांगलं झालेलं आहे. एक अखंड महाराष्ट्राला लागलेली एक इच्छा होती की ही जोडी एकत्र यावा आणि हे लवकरच आपल्याला पाहायला भेटेल. तर 26 तारखेला कोणतं मैदान आहे नेमकं आता ते?
26 तारखेला
करंजी पुलचं,
करंजी पूल कुठे येतं ते?
बारामती तालुका, बारामती, जिल्हा पुणे.
बारामती, जिल्हा पुणे. तर चांगलं नियोजन आहे. अखंड महाराष्ट्राने ही जोडी पाहण्यासाठी असंख्य गर्दी करावी तिथं आणि एकदा इच्छा आहे म्हणजे ही जोडी पळावा.
नाही, इच्छा ही 3 तारखेलाच पूर्ण झाली असती, पण काय कारणास्तव पूर्ण राहिलो इच्छा. 3 तारखेला ती गाडी पाहणार होती आमची.
आता बकासूरने खूप असं मोठं आपलं नाव केलेलं आहे सगळ्या महाराष्ट्रामध्ये. अजून काय इच्छा आहे बकासूर पण आपल्याला?
नाही, आता इच्छाच नाही त्याच्या, पण इच्छा काय राहिलीच नाही. इच्छा म्हणजे पूर्ण करणार अजून, पण आपले आता आपली तर इच्छा नाही त्यांनी काय पूर्ण करावं.
बकासूरची एखादी पायदास वगैरे होणार आहे का
पाहिजे झाली तर इथून पुढे पण होईल.
भविष्यात? होईल काही नवीन खरेदी वगैरे काय नियोजन?
हो. नाही, आता नवीन खरेदी आहे त्याच आहे, आता नाही घ्यायची नवीन खरेदी, आता घरचंच तयार करायचं एक.
घरचंच तयार करायचं.
हो.
कसं असतं नियोजन गोठ्यावरच आता?
नाही, गोठ्यावरच आता आम्हीच नियोजन करतो. आता हे सरपी येतात आमचे दिवस, आम्हीच नियोजन करतो कसं करायचं. 26 तारखेला पिन आणि 30 तारखेला पी बिनजोडचं मोठा मैदान, तिथं पण धमाकाच होणार.
जमाताच बिनजोडचं कुठं मैदान ते?
हा,
ते ह्याला अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या माध्यमातून फलटणला बिंदोडचं मैदान आहे.
फलटण.
फलटणमध्ये 30 तारखेला बिंदोड आहे. बिंदोडसुद्धा एक मोठा नाही का, म्हणजे आम्हाला तिथं काही आम्हाला स्वतः साध्य करून दाखवायचं तिथं, त्यामुळं तिथं मोठा धमाका होऊ शकतो.
तिथं पण मोठा धमाका लवकरच ते एक आतुरता राहील प्रेक्षकांना, नक्की काय धमाका.
100%.
बकासूरला नेमका आहार काय असतो आता, संगोपन कसं असतं बकासूरचं?
बकासूरचं आपलं साधंच आपलं खाद्य फक्त उडीद डाळ आणि हो सुकी कुट्टी आणि ओली कुट्टी, त्याच्यावर आम्ही त्याला काहीच चारित नाही.
आणि वाळल्यामध्ये वाळलेले वैरण वगैरे काय?
नाही, काय नाही, कडब्याची कुट्टी असते फक्त, बाकी काय नाही.
कडब्याची कुठे. आणि आराम सध्या तर कसं एक दिवसाआड गॅप असतो म्हणजे बैलाला मैदानावरती.
हो, तेच काही लोक म्हणतात काही वायदी घेतात पैसे, पण ते आमचं आम्हाला माहिती आहे आम्ही काय करतो आणि काय नाही. आता हे कालचं नाही, आम्हाला इथंच करत होता म्हणून आम्ही डबल पळत, आम्हाला पळवायची आम्हाला इच्छा नाही. पण शब्द बी दिलता आम्ही एका पुढच्या माणसाला, ते बी म्हणले तुमची इच्छा असेल तर पळवा, पण कसं आहे बैल फ्रेश होता. मी यांना फोन केला, म्हणजे हाय फ्रेश, पोरं कोणच नव्हतं पळवी, ती निघून आलती. तर त्यांना मी फोन केला की मी येतो तुम्ही नका पळू. मग मोबाईल थांबला, मग सगळीच थांबली आणि सर तर ते होतेच, त्याच्यामुळे सर म्हणले मी थांबतो.
नियोजन म्हणजे जास्त हेच हे करतात आणि मी काय एवढं माहिती ते मला सांगतो मामा असं असं आहे. त्याच्यावर आम्ही नियोजन सगळी बबलू चाचा, रणजित सरबनसोडे, मोने जगदाळे, आम्ही चौघ पाच जण असतो नियोजन. महिला यातलं काय नसतं माहिती.
आता चालू सीझनचा एखादा आम्हाला बकासूरचा अविस्मरणीय क्षण सांगा एखादा कुठला मैदान.
चालू क्षण कालचाच क्षण, कालन परवा माहिती त्याचा कायम क्षणच तो नवीनच करतो इतिहास. पण कालन 21 तारीख आणि 22 तारीख त्यांनी इतिहास करून दाखवलाय.
आणि खरंच एक नाव केलेलं आहे, कारण जिकडे तिकडे बॅनरच बॅनर पडले होते.
हो हो, नाही 21 तारीख 22 तारीख लय लोड आलता. 22 तारखेसाठी मला लय फोन आले की पळू नका पळू नका. आमच्याच लोकांनी आमच्या मला तर काही बोलले नाही कोण, पण आमचे तिथे सहकारी होते, हे सगळे होते, ह्यांना लय बोललेत नाही काय, मला बोलले नाही. मला बाहेरून कळलं की आम्हाला लय बोलले लोक, आमची म्हणजे जवळचीच बोलले.
हां.
पण आम्ही बैल आमचा आमच्या मनाला माहिती, बारीकपणाच आमच्या गोठ्यावर बैल येतो, त्याचं काय आहे आणि ते काय नाही. पण आता त्यानंतर निवांत मी एखाद्या मुलाखतीत जाणार आहे त्यावेळेस बोलतो. तसं लोकांना वाटते की पैशासाठी पाहते, पैशासाठी आम्ही काहीच करू शकत नाही.
आता मनेबाईच्या गोठ्यावर आलते हो तुम्ही?
नाही, मी नाही आलो.
नव्हते आले.
हो
एकदा आशीर्वाद घेतला होता बकासूर.
हो, नाही ते मीच फोन केला होता सँडी यादवला आणि माझे मालक ते जावळेकर साहेब कोण ते बोलले की या आहे आम्ही, तेव्हा मीच मोहिला यांना पाठवलं आणि ते गेले आणि त्याचा आशीर्वाद म्हणजे तिथून पुढे बकासूरने हा कधीच हे नाही, तिथून पुढे त्याचं स्पीड डबल वाढलं. आणि दुसरं एक आमचा मोठा सोन्या त्याचा गुरुच म्हणायचं 50, हो ते त्या दोन बैलांचा आशीर्वाद कायम त्याच्या मागं असणार आहे.
म्हणजे मोठा सोना एक आणि इथून पुढे पण राहणारच, कारण जे स्पीड होते त्यांना ते बकासूरमध्ये दिसते आज.
हो हो.
चालते मामा, धन्यवाद, खूप चांगली माहिती दिली आहे. चालतंय, तुम्हाला शुभेच्छा आमच्या चॅनलकडून. खूप दिवसात आम्ही पण आलेलो आहे, आम्ही चार बैलातले, पण लई दिवसात गोट्यावरती आलोय.
धन्यवाद. माहीत. धन्यवाद.
आणि खऱ्या अर्थानं 24 तासामध्ये डबल हिंद केसरी पेडगावचे मैदानाचे मानकरी आपला बकासुर, आणि तुम्हाला आमच्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद.